बाबा
का पेटी ना खोका?
तुले लई जाय तो दल्ला बाप्पा.
मावशीबाई, अगं बाई माझ्या हातात सुपड, माझ्या हातात सुपड तुला घेऊन जाय. खाऊ भाऊ गाव चोपड.
हो मला आत्मा काही ना माई, मला आत्मा काही ना माई, तुले लई जाय या गावना नाही.
ऐ, असं काय पण बोलती का ग?
बरं तुमच्या कोळी माझ्याजवळ सांगितल्या आणि माझ्या देवाच्या कोळी मी कोणाजवळ न्यायच्या ग?
हा. अय आत्या काय खोड केल्या?
मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुमच्या जवळ आहे.
मोत्यानं गुंफलेला चेंडू आमच्या जवळ आहे.
हा
अगं बाई तर खोटं बोलताय, आमच्या जवळ चेंडू नाहीये.
चेंडू नाहीये.
नाही.
चला एक एकीची झडती द्या. माझ्या वटीत नाही ना, माझ्या खोलीत नाही ना, मी घेतला नाही ना, मी लपवला नाही ग, माझ्या खोलीत नाही ना, माझ्या ओटीत नाही ग, मी घेतला नाही ग, मी लपवला नाही ग. चेंडू नाहीये.
नाही ना मावशीबाई.
कोण पास नाहीये चेंडू?
अगं तुला नाही सांगितलं.
लबाड बोल राहणार तुम्ही.
लबाडने बोलला.
चेंडू नाहीये.
नाही.
चला लाईनीने उभे राहा. चेंडू नाहीये ना, मी मोजच ना आधी चेंडू. चेंडू नाहीये तुम्हाला पा, मी मोजू का चेंडू? बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चुक आठ, बे पंच दहा, बे सात बारा, बे साती चौदा, बे आठ सोळा. सोळाचे सोळा चेंडू देऊन टाका.
हे काय चेंडू आहे का?
मग
ते देवान दिलेली स्त्री जातीला स्तन आहे.
नाही, तुम्ही बाई आहे, मी बी बाईच आहे.
मग हा तू पण बाईच आहे.
बाई बाई मा काय फरक?
मावशीबाई काहीच फरक नाही.
तुमले स्तन आहे.
मग
दोन मिनिटं आधीच खरं खोटं करले होत ना आपण. तुमलेच नाही आणि मी का बरं अशी चिप्पट पडी जायले? माझ्या अशा गोचड्याच का बरं लटकेले की या?
येणं कारण
अगं तू आज खोकरा आहे ना.
वांज खोकरा.
मग
मग एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
बरोबर म्हणते. तू नक्की राग खाऊन पैदा केला असेल.
राखीने मुलं होता तुला घेता का?
तुला माहिती नाही मावशीबाई, मी रानात गेलते, तिथनं रानगौरी आणली, तिला भाजली, एवढीच खाल्ली, मला साडेपाच मुलं झाली.
साडेपाच अर्धा काही जडा होता हो.
मग अय मेंटल, ते छोटूस बाळ आहे ना माझ्या पोटात आहे.
बाबू
बाबू नाही, लड्डू लड्डू.
लड्डू तुला ग
ए मावशी, अगं मी बी रानात गेली, रानगौरी आणली, तिला भाजली मावशी, मी एवढी खाल्ली मावशी.
मग कितला
मला मुलं किती आहे ग? अगं सहा मुलं सहा मुली हाय मावशी.
का बर तुले का निवडलं उभं राहणं होती वय?
अगं मला या गावाची सरपंच व्हायचंय ना का?
असं आहे का?
मग
बाई का राग केले जर मला होता
मग नवरा करण्याची काय गरज आहे?
नवरा करायची काय करायचंय?
नवरा करावा, नवऱ्याच्या दाखात राहावं, त्यांना स्वयंपाक बनाडी देऊ, त्यांना कपडा बी देऊ, थोडस काय चुकावलं तरी घेऊ गोमालस.
नवरा करावं, नवऱ्याच्या धाकात राहावं, त्यांना स्वयंपाक बनाडी देऊ, त्यांना कपडा बी देऊ,
गोमाल तर जाऊ दे,
जाऊ दे.
रातना बारा एक ना टाइमले कुमचाडच बी तो.
मी नवरा सोड देऊ का?
अगं सोडून दे, आम्ही सगळा मुलींना नवरा सोडून दे, तू पण सोडून दे. अगं सोड.
शांतच बसायला तयार नाही यार तुम्ही, चार पाच जण आहे फक्त.